परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नेवासा शहरामध्ये मावा आणि सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून 3,18,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यामध्ये तिघांवर दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेत. रियाज बाबा शेख राहणार नेवासा, सुरेंद्र प्रसाद आणि जावेद फज्जू शेख राहणार नेवासा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार नेवासा तालुक्यामध्ये सुगंधी मावा आणि तंबाखू विक्री अवैध पद्धतीनं सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानंतर पथकानं सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 3,18,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.